गेल्यानंतर मात्र ओपन टू स्कायचं ते उजेड येतो, तिथं मात्र चांगली व्यवस्था आहे. तरी मला काही डॉक्टर वकिलांनी सांगितलं की दादा व्हेंटिलेशन कमी आहे. मध्ये स्वतः हे सगळे मान्यवर येऊन त्यांनी बघून गेलेले आहेत. त्यांच्या काही सूचना असतील त्या सूचनांचं पालन PWD विभाग निश्चितपणे करेल. आमचं ते कर्तव्य आहे, आम्ही देखील त्या बाबतीमध्ये करू. 14 कोटी रुपयाची वास्तू त्याच्याही बद्दल दत्तामामांनी सांगितलं काय झालं, कसं झालं, कशा पद्धतीनं झालं. अस्तित्वात न्यायालय इमारतीमध्ये माननीय अतिजिल्हा न्यायालय आणि माननीय उच्च स्तर न्यायालय वाढ होत असल्यामुळं तळमजल्यावरील वकील संघ कक्ष रूम 13 आणि दुसऱ्या मजल्यावर हिरकणी कक्ष रूम 43चं रूपांतर न्यायदान कक्षामध्ये करण्यात आलेलं आहे. प्रशासकीय मान्यता त्याच्यामध्ये आणि निविदा असं सद्य परिस्थिती मला सांगण्यात आलेली आहे. आणि अस्तित्वातील न्यायालय इमारतीच्या तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या बांधकामासाठी देखील अंदाजित 8 कोटी रुपये एवढी रक्कम अपेक्षित आहे. सोमवारी तो प्रस्ताव जिल्हा न्यायालयाकडे सादर होणार आहे. अजून 4 कोटीची गरज आहे, हॉलची गरज आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आपण ते मान्य करून आम्हाला जर पाठवलं तर मी या नवीन अर्थसंकल्पाचंच ही 8 कोटी रुपये उपलब्ध करून देईन. त्याबद्दल आपण कुणीही तिळमात्र शंका मनामध्ये ठेवू नका. शेवटी कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणाऱ्या वकिलांच्यासाठी देखील कोर्ट इमारतीच्या बाजूला नवीन जागेवर 1200 चौरस फुटाचं एक स्ट्रक्चर उभं करून द्या, अशा प्रकारच्या सूचना न्यायमूर्तींनी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्याही बाबतीत लक्ष घातलं जाईल आणि त्याला तर मी थांबणारच नाही. मी उद्या रविवार आहे, पण सोमवारीच DPDC मधनं 20 लाख रुपये मी मंजूर आत्ता जाहीर करतो. आणि त्या पद्धतीनं अमोल तू इथं आहेस, अतिशय व्यवस्थित ते नटबोल्टमध्ये काम कर की पुन्हा उद्याच्याला आपल्याला ते शिफ्ट करायचं म्हटलं, जसं डेरे मॅडमनी सांगितलं की खर्च करू जास्त करू नका, परंतु त्याचा परत उपयोग करता आला पाहिजे, तशा प्रकारचं टेक्निक वापरा आणि ते पण त्या बाबतीमध्ये करून द्या. एकंदरीतच पंचायत समितीची इंदापूर इथं कोर्टालगत 2 एकर जागेचा उल्लेख गिरीशजींनी आपल्या भाषणामध्ये केला. जिल्हा परिषदेमध्ये आता CEO Gajanan Patil आहेत, त्यांना उद्या झेंडावंदनला ही सगळी लोक मला भेटतीलच, तिथंच त्यांना मी सूचना देईल. परंतु ती जागा दिली म्हणजे लगेच तिथं इमारती होतील असं समजू नका. पहिल्यांदा आत्ता सांगितलं ते 20 लाखाची, वरची 8 कोटीची, ती आपण करू, पण ती जागा पुन्हा कुणाच्या तरी दुसऱ्याच्या घशात जाऊ नये म्हणून ती काढून आपल्या ताब्यामध्ये न्यायालयाच्या ती घेऊया. आणि पुढं वाढ वाढ म्हणजे लोकसंख्या वाढतीच आहे, त्याच्यामध्ये आपला कोणी हात धरू शकत नाही, त्याच्यामुळं आपल्याला हे सगळे पुढे इमारती वगैरे वाढवावे लागणारच आहे. कारण आत्ताच मला माने साहेब सांगत होते की अजित तुमचं बारामतीचं पण वरची वास्तू वाढवायची आहे. आता बारामतीमध्ये एवढी वास्तू मोठी आम्ही बांधलेली होती की आम्हाला वाटलं आपल्या हयातीपर्यंत तरी चालेल, कशा चालेल हयातीपर्यंत चालतो, सगळं दौंड बाहेर काढलं, इंदापूर बाहेर काढलं तरी तिथं वाढवावं लागतंय. पण हरकत नाही, जुन्नरचं पण होईल, दौंडचं पण होईल, याबद्दल आपण काही काळजी करू नका. मधी पण मुंबई उच्च न्यायालयाचे नवनियुक्त मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे साहेब आलेले आहेत, त्यांचा शपथविधी परवाच राज्यपाल महोदयांच्या उपस्थितीमध्ये झाला. आणि मागे सुप्रीम कोर्टाचे चंद्रचूड साहेबांनी BKC मध्ये फार मोक्याची जागा, माझ्या माहितीप्रमाणे आज देशातली सगळ्यात कॉस्टली जी जागा आहे त्या पद्धतीची जागा न्यायालय ह्याच्याकरता कोर्ट बिल्डिंग करता दिलेली आहे. आपलं जे काही कोर्ट बिल्डिंग आहे मुंबईची, आता उच्च न्यायालय मुंबई, ही इतकी देखणी ब्रिटिशांच्या काळामध्ये उभी राहिलेली आहे, पण त्याच्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या समस्या त्या सगळ्या न्यायाधीशांना येतात आणि त्याच्यावर नवीन वास्तूची गरज आहे. मी आत्ता पण मॅडमना म्हणलं की मागेही भूमिपूजनाच्या वेळेस आम्ही होतो, त्याही वेळेस त्यांनी मी सांगितलेलं होतं की तुम्ही इतकी देखणी बिल्डिंग करा, त्याच्यामध्ये काय खर्च लागेल तो खर्च आपण राज्य सरकारच्या वतीनं करू. आत्ता मी GST भवन एक मुंबईमध्ये उभं करतोय, 2000 कोटी रुपयाचं GST भवन आहे, पण फक्त ते GST करता नाही, मी त्याच्यामध्ये मुंबईमध्ये ज्या इमारती भाड्याच्या, सॉरी, जे डिपार्टमेंट आमच्या भाड्याच्या जागेमध्ये राहतात जातात आणि प्रचंड भाडं सरकारला द्यावं लागतं, ते सगळं आता GST भवनमध्ये शिफ्ट करतोय. आमच्या एअर इंडियाची पण बिल्डिंग टेक ओव्हर करायचं चाललेलं आहे, त्याच्यात थोडेसे प्रॉब्लेम आलेत, मुख्यमंत्री प्रयत्न करतायत, एकनाथराव प्रयत्न करतायत, आम्ही केंद्र सरकारशी बोलतोय, पण ती पण वास्तू आमची राज्य सरकारच्या ताब्यामध्ये घेण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. ते लवकर जर झालं तर तिथं पण आपली काही कार्यालय आपल्याला शिफ्ट करता येणार आहेत, म्हणजे राज्य सरकारची. आज मित्रांनो, मला एका गोष्टीची जाणीव आहे की वेळ बराच झालेला आहे, पण मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की हे जे काही मगाशी टॉवर उभे करण्याच्या करता किंवा राहण्याची बिकट समस्याच्या बद्दल सांगितलं, ते तर दूर केलेच पाहिजे, ते आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. पण मी आता पुण्यामध्ये अनेक वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला संधी दिलेली आहे आणि मी ठरवले मुंबई असेल, पुणे असेल किंवा इतर कुठल्याही तालुके जिल्ह्याचे ठिकाणं असतील, तिथं देखण्या वास्तू उभ्या करायच्या, लोकांची सोय व्हावी, अधिकाऱ्यांची सोय व्हावी, तिथं काम करणाऱ्या आमच्या स्टाफची सोय व्हावी. आता सारथीची खूप देखणी वास्तू आपण पुण्यामध्ये उभी केलेली आहे. तिथंच आज मी सामाजिक न्याय विभागाची पण वास्तू आज फायनल केलेली आहे. शालेय शिक्षण भवन त्याचं काम चाललेलं आहे, कामगार भवनचं काम चाललेलं आहे, पणन आणि सहकार भवन साखर भवनच्या ठिकाणी ती एक नवी वास्तू आपण करतोय. नोंदणी भवनचं काम चाललेलं आहे, कृषी भवनचं काम चाललेलं आहे, नगर विकास भवन आपण बांधतोय. टाउन प्लॅनिंगचं मेन ऑफिस महाराष्ट्राचं पुण्यामध्ये आहे, त्याच्यामुळे ती पण इमारत आपण करतोय. नवीन प्रशासकीय भवन आपण करतोय. महिला बाल विकास आयुक्तालयाच्या करता एक भवन आपण करतोय. ऑलिम्पिक भवन हे आपलं बालेवाडीमध्ये चाललेलं आहे. जमावबंदी आयुक्तालय त्याचं एक भवन आपलं पुण्यामध्ये चाललेलं आहे. GST भवनची वास्तू जवळपास उरकत आलेली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली की SPचं ग्रामीण कार्यालय फार देखणी वास्तू आम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीने उभी करतोय. पुण्याचं CP कार्यालय त्याची पण ड्रॉइंग वगैरे सगळं फायनल झालेलं आहे, टेंडर फायनल झालेलं आहे, तेही आता सुरू करतोय. पिंपरी चिंचवडचं कार्यालय महानगरपालिकेचं त्याचं काम चाललेलं आहे. यशदाचं विस्तार करायचा आहे, 100 एकर जागा आम्ही यशदाला दिली आहे. मसुरीला जसं ट्रेनिंग सेंटर आहे त्याच धर्तीवर यशदामध्ये राहिलेल्याही 100 जागेमध्ये एकरामध्ये आम्ही या सगळ्या गोष्टी करतोय. पिंपरी चिंचवडचं CPचं कार्यालय आपण करतोय. अशा पद्धतीनं ही सगळी कामं आपली जिल्हाधिकारी कार्यालय आपण केलं, विभागीय कार्यालय आपण पूर्ण केलं, अशा पद्धतीने ही सगळी कामं चाललेली आहेत. आणि त्याच्यामध्ये आम्ही जबाबदारी लोकांनी आमच्यावर फार मोठी टाकलेली आहे आणि त्याच्यामुळं ठराविक काळात ही सगळी कामं मला आणि आमच्या सरकारला, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना पूर्ण करायची. एकंदरीतच ही सगळी कामं करत असताना मगाशी आमचे दत्तमामा म्हणले की इंदापूरची मंडळी फार चिवट आहेत. बारामतीच्या मंडळींना चिवट राहायचं कारण नाही, कारण ऐकतं सगळं मिळतंय. 6:30ला लोकप्रतिनिधी उठून कामाला लागतो, 6ला. बारामती अर्धी झोपलेली असताना लोकप्रतिनिधी काम करतो. त्याच्यामुळं फक्त चाललेलं बरोबर आहे का चूक आहे एवढंच विचारामुळे तुम्हाला सांगायचंय. तुम्हाला म्हणजे मी बारामतीकर म्हणून तुम्हाला सांगतो, नाहीतर म्हणाल की आज अजित माझ्यावर कशाला घसरला. तुमच्यावर कुणावर मला घसरायचं नाही, माझं माझं बरं चाललेलं आहे. एकंदरीतच सांगायचं तात्पर्य की मला मारणे साहेब म्हणत होते की अजित बारामतीमध्ये बऱ्यापैकी तू केलेलं आहे. म्हणलं केलंय, अजूनही करणार आहे, कारण आम्ही कामाची माणसं आहे, जे बोलतो ते आम्ही करतो आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय. माझी गिरीश शाह, तुम्हाला वाईट वाटून घेऊ नका, झाडं समोर लावताना पण कुठली लावावी त्याला थोडंसं डोकं चालवावं लागतं, चिकट असून चालत नाही. आता इथं लावलंय बुचाचं झाड, ते बुचाचं झाड, ते बुचाचं झाड, ते बुचाचं झाड, ते बुचाचं झाड. बुचाचं झाड फक्त ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये छान फुलांचा वास येतो. वादळ आल्यानंतर सगळ्यात लवकर झाड पडणारं कोणतं तर ते बुचाचं आहे की नाही? मग ते पडायला लावलं इथं.
दुसरं रेंट्री, सगळ्यात जास्त पानगळ होणारं रेंट्रीचं झाड, फक्त याच्यामध्ये खायाचं झाड चांगलं लावलेलं आहे. माझी विनंती आहे, तुम्ही मला विचारलं तर मी चांगला लँडस्केपर देईल, अर्थात न्यायाधीशांची परवानगी असेल तर. आपलं इथं तुमच्यात लुडबुड करण्याचा माझा काडीचा अधिकार नाही. तुमची संमती असेल तर मी इथं लँडस्केपिंग करून जी झाडं ह्या हवामानामध्ये, मग आमचं मोहगोणी असेल, त्याच्यामध्ये वावळ असेल, त्याच्यामध्ये लिंब असेल, की पानगळ पण कमी व्हावी आणि सावली पण चांगली, नांदरुकाचं असेल, अशा पद्धतीनं आपण झाडं लावू. अजून काही सुविधा असतील आतमध्ये. अमोल, हा प्लॅन कोणी केला रे? हा काय? हा, त्याचा तर सत्कारच केला पाहिजे आज, आणि तोही सत्कार भोसले वकिलांच्या मार्फत करायला पाहिजे. म्हणजे सत्कार केल्यावर त्याला जरा कवळ्यात घेतला असता ना, त्याला परत कुठला आर्किटेक्ट म्हणून आमच्याकडे आला नसता. मी पण जरा घाबरत घाबरतच त्यांच्याकडनं ते स्वीकारलं. म्हटलं त्याचा एकदा दणका बसला की आपलं काहीतरी मोडायचं. मॅडमलाही देताना म्हणलं, बाबा तू नको तिथे जास्त जवळ जाऊ. मित्रांनो, हरकत नाही, परंतु भारदस्त व्यक्तिमत्व वकील लोकांच्यात आहे, त्यांचं चांगलं आहे, परंतु ते बोलायला उठल्यानंतर ऐकणाऱ्याचं काय होणार आहे कुणाला माहिती. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ दे, पण खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. एकंदरीत आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या परिसरामध्ये न्यायव्यवस्थेवर जनतेचा विश्वास आहे आणि त्याच्यामुळं लोकशाहीच्या रक्षणामध्ये न्यायालयाचं मोठं योगदान आहे, हे आपल्याला नाकारताच येणार नाही. आणि त्याच्यामुळे न्यायव्यवस्थेला पायाभूत सुविधा देणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही मेहरबानी करत नाही, ते आमचं कर्तव्य आहे. आता ह्या गोष्टीमुळं मंगळवारी आणि शुक्रवारी 100 ते 125 माझे वकील इंदापूरचे बारामतीला जायचे, त्यांची बारामती जाणं येणं वाचलं. पक्षकार जवळपास 500 ते 1000 जायचे, त्यांचं जाणं येणं वाचलं. आता इथल्या इथं सगळ्या गोष्टी होतील. आता त्याच्यामध्ये यांनी मला सांगितलं दत्तांनी की गिरीश शाह वगैरे यांचं बिनविरोध निवडणूक होती ना बारची, आमच्याकडे नाही राव बिनविरोध होती, त्या आमची बारामतीत निवडणूक होती, परंतु इथं बिनविरोध होती. तसंच वातावरण सगळीकडे राहिलं इंदापूर तालुक्यात तर आणखीन चांगलं होईल, म्हणजे बिनविरोध वातावरण राहावं इथं. आम्हालाही निम्मं काम माझं कमी होईल, ते काम मी सगळं विकास कामाला इथं खर्च करीन. मित्रांनो, अधिक बोलत नाही, नाहीतर ढेरेताई माझ्यावर नाराज झाल्या तर उगीच माझी पंचायत व्हायची.
परंतु मी आता आवर्त घेतो. एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथे एकत्र जमलो आणि मी न्यायमूर्तींना सांगेन की अजून नुसती पुणे जिल्ह्यातलीच नाही मारणे साहेब, महाराष्ट्रातली कुठल्याही भागातली कामं असतील तर तुम्ही फक्त आम्हाला सूचना करा, त्याबद्दल जो काही निधी लागेल. कालच माझे 2-4 दिवस झाले मी माझा अर्थसंकल्प मार्चमध्ये आहे, फेब्रुवारीत केंद्राचा आहे आणि मार्चमध्ये राज्याचा आहे, त्याच्याकरता कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटला किती निधी द्यायचा आहे ते चाललेलं आहे. पण ह्या बाबतीमध्ये विधी व न्याय खातं, तुमचे सचिव महोदय जे काही तुमच्याकडनं निरोप येईल ती माहिती देतील आणि तशा पद्धतीनं तरतूद करायला सांगतील, तेवढी सगळी तरतूद आमच्या सरकारकडनं त्या विभागाला केली जाईल ह्याबद्दलचा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. काही माणसं शब्दातून जगण्याचा सार देऊन जातात, तर काही माणसं विचारातून जीवनाला आकार देऊन जातात. तेव्हा माननीय न्यायमूर्ती श्रीमती रेवती मोहिते डेरे, न्यायाधीश, उच्च न्यायालय मुंबई तथा पुणे न्यायिक जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब, माननीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री श्री दत्तात्रय भरणे साहेब, माझे आदरणीय सहकारी न्यायमूर्ती संदीप माने आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर, पुणे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्री महाजन साहेब, न्यायिक अधिकारी जे उपस्थित आहेत इकडे, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे सदस्य श्री हर्षद निंबाळकर, श्री पठाण, श्री उमाप, श्री मुदोळकर, जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीशचे इंदापूर कोर्टाचे जे सिलेक्ट झालेले आहेत, कार्य घेणार आहेत, श्री तांबे, सिव्हिल जज सीनियर डिव्हिजन, सुप्रियाताई सुळे, श्री हर्षवर्धन पाटील साहेब, ॲडव्होकेट गिरीश शाह, अध्यक्ष वकील संघ इंदापूर, इंदापूर वकील संघाचे इतर पदाधिकारी, उपस्थित ज्येष्ठ वकील, वकील वर्ग जे ठिकठिकाणून आलेले आहेत, दौंड, बारामती, माळशिरस, बंधू आणि भगिनीनो, कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे म्हणून मी काय जास्त वेळ घेणार नाही. आज आपण